तुम्हाला तिच्यासोबतच बोलायचं होतं, तिच्यासोबतच लग्न करायचं होतं, तर मला कशाला मला हे करायचं मग तुम्ही? हा, माझ्यासोबत लग्न केलं तर आपल्याला एक पोरगी झाली आणि तुम्ही आता कशाला दुसऱ्या बायांसोबत बोलत बसताय? हा, नाही नाही, तुम्हाला काय म्हणायचं म्हणजे तुम्हाला काय वाटलं मला काय कळणार नाहीये का? तुम्ही कुणासोबत तर बोललं तरी? हा, काय गरज आहे तुम्हाला ती लग्न करायची तिच्यासोबत? सांगा बरं. हा, तुमचं प्रेम म्हणजे तिच्यावर होतच की, माझ्याशी खोटं बोलत ना तुम्ही?
काय बोलते रश्मी तू? कोणासोबत लग्न केलं मी? कुठल्या बायला बोललो? काय येडीबिडी झाली का डोक्यावर पडली?
हे बघा, तुम्ही तुम्ही इकडे या मला भेटायला आताची आता, नाहीतर हो का मी सगळं आवरून सनी ना मी तिकडे येईल बघा. मला काय सांगू नका, मी पुरीला इथं ठेवते आईपाशी आणि मी तिकडे येणार आहे. तुम्ही जिथं कुठं असेल तिथं मला भेटायला या, मला समोरासमोर बोलायचंय. तुम्हाला जे फोन आला होता ना, तुम्ही म्हणलं ना रॉंग नंबर आहे, ते ते रियाचं होतं माहितीये का? ते रियाचा नंबर होता असं वाटतंय मला. मी परत फोन केला होता तिला, म्हणजे त्या रियाचाच आवाज आला मला. मला खरं खरं सांगा, मला स्वप्न पडलं होतं बघा की तुम्ही लग्न केलंय आणि तुम्हाला सगळी सहमती दिली आहे. तुम्हाला आई बाबा सगळ्यांनी सहमती दिली लग्न करायला आणि मला मोलकरीण बनवलं असं तुम्ही तुम्ही सुद्धा माझ्या विरुद्ध जाऊन त्या रियाला घेऊन आलात तुम्ही.
अगं रश्मी, मग स्वप्न पडलं होतं ना तुला? हा, घाबरलो ना मी. कुशाल फोन करून मला म्हणते की कुठल्या बाईसोबत बोलताय, माझ्यासोबत लग्न कशाला केलं? अगं स्वप्न ही स्वप्न असतं रश्मी, तू सारखा विचार असा करते त्याच्यामुळे तुला असं स्वप्न पडलं असेल. काय बोलते उगं? आणि हा, म्हणजे ती मला जे रॉंग नंबर आला होता ते रियाचा होता का? मला नाही माहिती. मी खरंच मी नंतर फोन सुद्धा केला नाहीये. मी बघतो फोन करून कोण आहे ती, मला खरंच माहित नाहीये.
अहो तसं नाहीये. हे बघा, मला स्वप्न पडलं होतं ना, बरं ठीक आहे, मला स्वप्न पडलं होतं, पण तुम्हाला खरोखर नंबर फोन आला होता ना त्या बाईचा, काय म्हणले ऐकलं ना? अरे सुरेश, मला अर्जंटली भेटायचंय. हे बघा, तुम्ही माझ्याशी खोटं बोलू नका बरं का. मला असं वाटतं तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय. मला मला माहित आहे, मला वाटतंय तुमचा आणि रियाचा आहे ना, परत परत तुम्ही दोघं मला फसवताय ना. हा, आणि हे बघा लक्षात ठेवा, तुम्ही जर आहे ना, तुम्ही जर मला असं आता फसवण्याचा प्रयत्न केला ना, हे बघा मी आणि माझी पोरगी इकडे आईच्या इकडेच कायमची राहील, कायमची. सगळं आहे ना, मी पोरीला सुद्धा भेटून देणार नाही तुम्हाला. तुमचा माझा संबंध नाही. आणि खरोखर सोडचिट्टी घे ना, लक्षात ठेवा, मी मी खरंच सांगते. मग तुम्ही सिरियसली घ्या बरं का. हे बघा, तुम्ही सिरियसली घ्या, आपल्याला एक मुलगी झाली, तुम्ही त्या भविष्याचा विचार करा. हे सगळं कारस्थान बंद करा तुम्ही प्लीज.
काय काय बोलते रश्मी? हा, हे बघ, असं काय सुद्धा नाहीये, मी खरं बोलतोय. बरं ठीक आहे, तू फोन ठेव. मी हे बघ, असं येड्यासारखं बोलू नको. मी आहे ना एक दोन तासामध्ये तुला भेटायला येतो, समोर समोर बोलू आपण काय येते. असं काही बोलू नको. स्वप्न पडलं मग काय ते खरं असतंय का? हा.
नाही नाही, मला आत्ताच भेटायचंय. हे बघा, तुम्हाला सांगते, तुम्ही रियाला बोलताय बघा, मला माहित आहे. कारण मी ना फोन लावला होता तर ती रिया काय म्हणली माहितीये का? रॉंग नंबर आणि हिन बोलले. मला रियाचा आवाज लगेच ओळखायला येतो. मी हो का, मी तमाशा करेल बरं का, मी तमाशा करेल मला जर फसवण्याचा प्रयत्न केला तर. हा, तुम्हाला सांगून ठेवते, माझ्या पुढे असं काय नाटकं करायचे नाहीयेत. मी हे बघा, मी आता त्या रियाला फोन करणार आहे आणि तिला खरं खरं विचारणार आहे, तुझाच नंबर आहे रिया, तूच बोलते म्हणून सनी. मी आता लय लय नाटकं झाली तुमची, तुम्ही मला फसवू नाही शकत, समजलं का?
रश्मी, हे बघ, तू जरा शांत राहा. मी असं काय कोणाला तुला फसवत नाही, काय नाही. मी सांगितलं ना तुला, फोनवर बोलत नाही, समोरासमोर येऊन बोलतो मी. तुला स्वप्न पडलं किंवा ठीक आहे, तू तू आणि तुला तसा नंबर दिला होता ना मी, तू फोन लावून बघितलं ना. मग आता ती कोण मुलगी कोण बाई मला खरंच काय माहित नाही. मी परत फोन पण नाही केला. बघ तुम्ही कोण फोन, ती समजा रिया जर असेल तर तिने कशामुळे फोन केला काय आहे? आणि तसं तू जशी समजते का नाही तिच्यात आणि माझ्या तसं काय सुद्धा नाही आहे, कळलं का? हा, आम्ही तिला फोन लावून बघतो काय आहे ती. तू टेन्शन घेऊ नको, मी तुला फसवत नाही, विश्वास ठेव जरा थोडा माझ्यावर.
बोला बोला, अजून खोटं बोला तुम्ही, किती खोटं बोलणार आहे? आणि तुम्ही म्हणता विश्वास ठेवा, विश्वासाच्या लायकीत आहे का तुम्ही? हा, तुम्ही मला फसवलं आणि आता जर फसवलं तर मी लक्षात ठेवा, मी तुम्हाला सोडून देणार आहे. हा, लक्षात ठेवा, मी माझ्या पुरीला सुद्धा भेटून देणार नाहीये. हा, सांगून ठेवते.
रश्मी, तू पागल झाली वाटतं, येडी झाली आहे. हा, मोठमोठ्याने ओरडतील, मला म्हणते की फसवलं फसवलं. मी सांगितलं ना मी कोण तुला फसवलेलं नाहीये. आणि मला नंबर आला होता ना, त्या पुरीचा फोन आला होता तुझ्यासमोर, ती नंबर पण तुझ्याकडे, तू फोन लावून काय बोलायचं ती बोल त्या पुरीला. पण माझं असं काय सुद्धा नाहीये, तू गैरसमज आहे ना, तुझ्या डोक्यात नाही भूत आहे ना संशयाचं, काढून टाक.
हे बघा तुम्ही ना ऐका तू, हॅलो हॅलो हॅलो, फोन ठेवला ठेवला फोन. आता रियाला बोलायचं असेल ना, हा बायकोसोबत कशाला बोलायचं? आता दुसरी भेटली ना. हा, मी पण आता आताच्या आता जातेच आता. आणि ते रियाच्या ना सगळे सासरी सगळे आहे ना, तिला म्हणते ती. हा नाही, आता जातेच मी. माझा फोन कट करताय का? हा, तुमची हिंमत कशी झाली माझा फोन कट करायचं? हा, मी काय आणि मला येडे म्हणताय, येडे म्हणताय, मी पागल वाटते तुम्हाला? हा, मी काय जे ठीक आहे ना, स्वप्न पडलं होतं ठीक आहे, स्वप्न जाऊ द्या, पण अहो रिअल मध्ये त्या बाईचा फोन आला होता आणि मी रिटर्न केला तर ते रियाचाच आवाज होता. हा, असं कसं होईल? नाही नाही, मला मला याला चांगला संकेत भेटला, देवाने आधी संकेत दिलाय की माझा नवरा नक्कीच आहे ना मला धोका तर देतोय, नाहीतर काहीतरी लपवत्यात. हे हे मात्र खरं आहे. रश्मी, जाय बापूला काय अशी म्हणत होती? हा, अगं त्यांची काय चुकी आहे रश्मी? मी तुला सांगितलं ना, हा ती कोणाचा नंबर आहे काय आहे ना, मी चौकशी करते म्हणलं ना तुला, जरा दम काढणार आणि कुठं चालली तू हे सगळं आवरून सनी? हे बघ आई, मी त्या रियाच्या घरी चालली आहे, त्याला विचारायचंय की हा नंबर कोणाचा आहे म्हणून, आणि मला कन्फर्म झालंय की ती रियाचाच नंबर आहे. हे बघ रश्मी, ऐक तू असं येड्या मुलीसारखं करू नको. एवढी समजूतदार शिकलेली सवरली ना, अशी काय येड्यासारखं करते? आणि त्या जावाई बापूलाच काय बोलते तू? हा, अगं जरा थोडं धीराने घे, दमाने घे जरा. लगेच तुला स्वप्न पडलं आणि फोन आला म्हणून लगेच त्या जावाई बापूला काय ओरडते, हे करते, त्यांना बोलवते. हा ऐक ना, मी सांगते ना तुला, आता हाय की एवढी मोठी आई तुझ्या खंबीर. हा, कुठं त्या जावाई बापूंना त्रास देते? आधी त्यांना मुलकाचं टेन्शन असतं, हे असतंय. हा थांब, मी तुझ्या समोरच फोन करते ना की ती रियाचा हाय का काय हाय, आणि जर रियाचा असेल तर ती रियाला म्हणते, बाई तू का फोन केला होता माझ्या जावाई बापूला, कशामुळे फोन केला होता, ही सगळं विचारते. हा, तिचं दुसरं काय काम असेल का नक्की? तुला काय वाटतं? हा, ती पहिल्यासारखी रिया अशी वागेल का की तू म्हणजे तुझ्या नवऱ्यालाच ती फसवते असं वाटतंय का? अगं दुसरं काय महत्वाचं काम असू शकतं, समजून घ्यायचं जरा थोडं. हा, हे बघ आई, काय माहितीये का, गेल्या वेळेस तू बघितलं ना, तुम्हाला किती वरडोरडू सांगत होती, पण मी तुझ्या विरोधात जाऊन सर मी म्हणलं नाही रिया अशी नाही, रिया अशी नाही. पण कसं असतं माहितीये का आई, ते एखाद्याला सवय लागली ना, एखाद्या दुसऱ्याच नवरा त्यांना लय आवडत असतो, पसंत असतो बघ, त्याच्यामुळे ती रिया त्यातलीच आहे बघ. ती मी मी तिला मैत्रीण म्हणत नाही आणि काय नाही, ते रिया म्हणण्यावर माझा विश्वास नाही आहे आणि तुझ्या जावाई बापूवर पण माझा विश्वास नाही, कारण मला असं कुठंतरी असं वाटतं की ती पण खोटं बोलू शकते ते. कारण कसं आहे माहिती आहे, गेल्या वेळेस बघितलं ना मी त्यांच्यावर विश्वास ठेवला, तुझ्यावर नाही ठेवला, काय झालं बघितलं ना. मग ती रिस्क मला घ्यायची नाही आता, त्याच्यामुळे आहे ना हे बघ आई, फक्त मला जाऊन येऊ दे ते रियाच्या घरी.
काय करणार रियाच्या घरी जाऊन? हा, तुला माहिती आहे ना ते रियाचं लग्न झालंय, तिची सासू सासरे नवरा ही सगळे आहेत तिथं, ननद आहे. असू दे नाही, मला काय तिला काही करायचं नाही, मला विचारायचं तू का फोन केला होता म्हणून. अगं रश्मी, तुला कसं कळत नाही, ती सासरी आहे आणि हो का आता ती एक त्यांच्या घरात हाय आनंदाची बातमी, ती रिया म्हणणारी गरोदर हाय, कशाला उगा तिला दुसरं काय महत्वाचं बोलायचं असेल? अगं तुला काही कळतं का नाही? ऐक जरा थोडंसं, जरा दमाने धीराने घे जरा, होऊ दे. मी फोन लावून बघते, रियाचा नंबर आहे ना तर मी पर्सनली तिला भेटते, बोलते मी तिला. तू टेन्शन घेऊ, थोडीशी शांत राहा जरा, थोडं डोकं शांत ठेव जरा, तू कुणाला फोन करू नको, मी करते बरोबर. ऐक जरा. अगं आई, पण मला तर भीती वाटते बघ, हे पण खोटं बोलतात मला. हे बघ रश्मी, तुझ्या नवऱ्याला जर तुला फसवायचं असेल ना तर ती कसा फसवल, तू किती त्याला बांधून ठेव, ह्याच्यात ठेव, कशात ठेवती, ती फसवायचं असेल ना तर फसवणारच आहे. हा, तू काय चोवीस तर त्याच्यापाशी नाही आहे, त्याच्यामुळे फसवणारच आहे, त्याच्यामुळे जरा विश्वास ठेव, हं? अविश्वास दाखवू नको.
तिला फोनच उचला, नक्की कोणाचा नंबर होता काय माहित का? ही रश्मी माझं डोकं खायला लागली, उगं काय काय बोलायला लागली येड्यासारखं, स्वप्न पडलं होतं आणि लग्न केलंय सांगतोय मी एवढं ओरडू ओरडू. आईला ही फोन का उचला नाही, कोण आहे काय माहित राव.
हॅलो, कोण बोलतंय?
हा हा हॅलो, कोणाचा नंबर आहे वही? हा, कोणाचा नंबर आहे?
अयो, सुरेश आहे वाटतं. हा, ओळखलं नाहीये का? मी बोलते.
मी बोलते? मी कोण? नाव गाव आहे ना तुम्हाला काय? हा, कोण बोलताय? मी कोण? काय नाव आहे तुमचं?
अरे सुरेश, मी बोलते, रिया बोलते रे.
अच्छा, म्हणजे रश्मी म्हणत होती ते बरोबर आहे. हा, ए काय करूया? हा, का का फोन केला होता तू? तुला हे बघ, मी रश्मी पशी होतो आणि रश्मी समोर तुझा फोन आला होता. तुला माहिती आहे का आमच्या घरामध्ये किती भांडणं चालले तुझ्यामुळं? हा, कशामुळे फोन केला होता? आणि तू त्या फोनवर म्हणते की अरे सुरेश, मला तुला अर्जंटली भेटायचंय. हा, रश्मीने बघितलं का रश्मी सर माझ्यामध्ये किती भांडणं झाले, तुला कळतंय का काय? कशाला फोन केला होता?
अरे देव, हो का? सॉरी सॉरी बरं का सुरेश. अरे तसं काय नाहीये, मला म्हणजे अर्जंटली का भेटायचं होतं, कारण भेटून जरा महत्त्वाचं बोलायचं होतं. हे बघ, तुला तर माहिती आहे माझी नणंद म्हणणारी संजना, की तू तू काय म्हणलाय, ती तर घरी येऊन काय म्हणलाय की संजनाचं जे पोटात काय बाळ वाढतंय ती मी बाप आहे असं म्हणलाय, तर त्या संदर्भातच मला बोलायचं होतं. अरे आपलं म्हणजे तसं काहीच नाहीये. हे बघ, मी मी करते रश्मीला, मी रश्मीला फोन करते, म्हणते अगं तसं काय सुद्धा नाहीये, जरा महत्त्वाचं बोलायचं होतं म्हणते. मी मी तिचा गैरसमज दूर करते आणि भांडणं मिटवते. मी लगेच तिला फोन करून सांगते जे काय आहे ते.
ए रिया, तू माझं डोकं खाऊ नको आता. काय माहिती का, मुळाच आहे ना तू आणि माझ्यामध्ये रश्मीमध्ये भांडणं पेटवली ना तेवढी पुष्कळ झालं. तू जर आता परत रिटर्न फोन केला ना रश्मीला तर परत अजून ती रश्मी आहे ना अजून माझं डोकं खाईन. त्याच्यामुळे आता तू काय रश्मीला फोन बिन करू नको.
अरे सुरेश, म्हणजे रश्मीला सांगते ना की तू जशी समजते तसं काय नाहीये, सुरेशला जरा महत्वाचं बोलायचं होतं तेच सांगते म्हणून असं फक्त फोन करते ना तिला 2 मिनिटं, मी सांगते माझ्या पद्धतीने.
हो का? काय सांगणार आहे? हा, तुझी जी नणंद म्हणणारी आहे, हा ती काय तुझी नणंद म्हणणारी गरोदर आहे आणि तिचं जे काय पोटात वाढतंय ती सुरेशचं आहे, ह्याच्याविषयी बोलायचं असं सांगणार का? हा, म्हणजे रश्मीला तू अजून भांडणं लावूनच देणार ना. रश्मीला जर हे कळालं की सुरेश असं असं म्हणलाय की संजनाचं जे आहे पोटात ती मी त्याचा बाप आहे, हे जर सगळं कळालं तू किती किती विस्कटा करते तू. हा, हे बघ, हे बघ रिया, तू ना जरा लांब राहा, हं? माझ्या ह्याच्यापासून लांब राहा जरा. काय माहिती का, तू फोन बिन करू नको आता रश्मीला, आता फोन करू नको, तुझ्या पाया पडतो बाई, तू हे बंद कर हे असलं फोन बिन करणं.
बरं बरं ठीक आहे, पण सुरेश वैरे माझी नणंद म्हणणारी संजना म्हणणार खरंच तू त्या लेकराचा बाप आहे का?
ठेव तू फोन ठेव. हा, हे सांगणं गरजेचं वाटत नाही मला, तू ठेव. आमच्यात भांडणं पेटवले आणि आमच्या नवरा बायकोमध्ये तेच लय झालं, तू ठेव.
काय बाय, उगाच फोन केला मी सुरेशला. सुरेशला पण राग आला आता. आता रश्मीला भांडायला काय, रश्मीला वाटतं रश्मीला सगळं विश्वासात घेऊन सांगावं, पण सुरेश म्हणतो की नको फोन करू, कारण त्यांच्यात अजून भांडणं होत्या नाही. आणि समजा रश्मीने जर विचारलं की तू माझ्या नवऱ्याला का फोन केला होता, काय महत्त्वाचं बोलायचं होतं, तर काय संजनाविषयी सांगू का? रश्मी तर काय ऐकून घेणार नाही आणि सुरेश तर चिडलाच आहे. कुणाला सांगावं नक्की? संजना तर काय खोटंच बोलते. शांता काकूला फोन करून विचारू का बरं? शांता काकू समजून घेतील बहुतेक.
रिया, बाहेर काय करते ग?
हा, आदित्य आले का तुम्ही? मी तेच तुमचीच वाट बघत होती. संजना घरातच नाही, कुठे गेली काय माहीत म्हणजे. आणि संजनाचं का नाही मला त्रास वाटते बघा, ते शांताबाईच्या जावायला उगाच फसवते त्या रश्मीच्या नवऱ्याला, माहिती आहे का? असं मला ना असं डोकं दुखायला लागते विचार करून करून, ते मला त्रास वाटतं. ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढायला पाहिजे, नाही तर त्या बिचाऱ्यांचा संसार मोडायचे काम आहे बघा. खरं तुमच्या बहिणीला तुम्ही दोन गोष्ट समजून सांगा, माहिती आहे का? आता घरात बसून बसून पण मला कंटाळा आलाय. मी गोळ्या वगैरे खाल्ल्या, नाश्ता केला, मग तुमचीच वाट बघत बसली होती.
हे बघ रिया, तुला मी किती वेळा सांगितलं असा विचार करत जाऊ नको. हा, हे बघ, तू प्रेग्नेंट आहे ना, आपल्या बाळाला आहे ना, ते दुसऱ्यांचा विचार करून आपल्या बाळाला काय झालं नाही पाहिजे. तुला सांगितलं ना, हे बघ संजनाचं काय प्रॉब्लेम आहे काय नाही, मी हाय, मी समर्थ बघायला. हा, मी बघतो काय करायचं ती. तू तुझी काळजी घे, आपल्या बाळाची काळजी घे आणि आराम करत जा आणि वेळेवर गोळ्या खात जा. जास्त विचार करत जाऊ नको, सांगितलं ना मी तुला.
हो बरोबर म्हणताय, मी घेते की काळजी घेते आधी, ते तसं काय नाहीये, पण शेवटी आता बसून बसून डोक्यात विचार येतातच की हो, शेवटी किती जर केलं तर ती तुमची सख्खी बहीण आहे, माझी नणंद आहे, तिच्याविषयी विचार येतोच ना. आणि संजना आहे ना घरात आपल्याला काय खरं सांगत नाही, दुसऱ्यांना खरं सांगते ना आपल्याशी खोटं बोलते बघा, अशी आहे.
रिया, तिला काय करायचं ती करू दे, तू आपलं काळजी घे तुझी.
बरं ठीक आहे, चला तुम्ही आत्ता चालत हातपाय तोंड धुवून घ्या, जेवणच ताट आणते मी.
बरोबर ठीक आहे, चल घरात. आणि जेवली का तू? जेवली का? गोळ्या घेतला की व्यवस्थित?
हो हो, जेवण केलं मी. मी म्हणलं होतं आईना, म्हणलं अहो आम्ही दोघं नवरा बायको आल्यावर जेवतो, तर आई वरडायला लागल्या, म्हणले गोळ्या हे घ्यायच्यात, म्हणले असं नको वाट बघत बसू म्हणले त्याच्या, मग गोळ्या हे घ्यायच्यात होत्या, त्याच्यामुळे जेवण केलं मी.
माझी वाट बघत जाऊ नको, भूक लागली ना करत जा जेवण. हा, वेळ जेवण करायचं आणि वेळ गोळ्या घ्यायच्या, कळलं का?
हो. तनया, काय ग बाई, खरंच आहे ना, तू मला का नाही जगातला आनंदच दिला बघ. हा, लय बरं वाटलं, कळ्या कळ्या मला एवढं चांगलं वाटलं का नाही. बाळूनी सांगितलं तुला कसलं जेवण पचन आहे, उलटे होत्या ते, चक्कर येते हे. हा, अगं एवढा आनंद झाला ना मला तनया, काय सांगू तुला. बाळूला म्हणलं थांब बाबा, हातातलं काम काम सोडते म्हणलं, तरी माझ्या सुनाची दृष्ट काढते म्हणलं, लय मोठं सुख दिलंय म्हणलं माझ्या पोरीने म्हणलं, बाई काय सांगू म्हणलं, आणि किती दिवसापासून ह्या दिवसाची वाट बघत होती अगं तनू मी.
आईला काय झाले? हा, आता नाही उलटी होते ते आजारी ती ती दवाखान्यात याय ना या, आणि ही आई कुशाल हसते आणि ह्या दिवसाची वाट बघत होती. हा, म्हणजे तनयाची उलटी व्हावी तर तनया आजारी पडावी. हा, तिला तनया नकोय का काय? आई असं काय बोलती? अगं तुला फोन करून बोलून घेतलं, तनया दवाखान्यात यायला तयार नाहीये आणि तू कुशाल मध्ये ह्या दिवसाची वाट बघत होती. म्हणजे तनया आजारी पडायचं ह्या दिवसाची वाट बघत होती का तू? हा, शत्रूसारखी काय बोलायला लागली तू अशी?
हो हो बाळू, मला असं वाटत होतं तनाच्या कधी उलट्या होईल, तनाला कधी चक्कर येईन, कधी तनाला जेवण नाही चांगलं गोड लागणार. ह्या दिवसाची वाट बघत होती बाळू मी. अरे किती दिवसापासून वाट बघत होती, पण हा दिवस आला बाबा एकदाची. लय आनंदी आहे बघ बाळू मी, लय आनंदी.
हा, आईला काय, आई काय, आई मला वाटतंय तुमच्या दोघींना दवाखान्यात नेतो. तनयाला उलटे बिलटे होते, तिला काय जेवण पचा नाही आणि तू काय तू अशी बोलायला लागली, मला हेच काय कळा नाही. चल चल, पहिलं आई तुला दवाखान्यात नेतो. अशी का बोलायला लागली? अगं ते तनया आजारी आहे, तिला दवाखान्यात न्यायचंय आणि तू कशाला तुला आनंदाच्या उकळ्या फुटायला लागल्यात? हा, काय झालंय तुला?
काय करावं ह्या बाळूला, काय कळतच नाही. अरे बाळू, कसं सांगू तुला? हा, आता तुम्ही दोघं नवरा बायको आहे, मग आता तुमच्यामध्ये कोणी येणार नाही बे, हा? आता तुमच्यामध्ये आता तिसरं कुणीतरीच येणार आहे, म्हणून सनिका नाही हे तनायाला ना जेवण नीट गोड लागा ना आणि तिच्या उलट्या होत्या आणि तिला पचन व्हाय नाही. जावा तुम्ही दवाखान्यात जावा, डॉक्टर सांगतात ते करा सगळं, गोळ्या औषध आणा तुम्ही. पण आहे ना, आनंदाचा हाय दिवस हे आनंदाचा, कळलं का नाही तुला?
काय काय सांगते आई? हे बघ आई, कोणती शाला नेणार आहे का आमच्या दोघांच्या मध्ये? हा, हे बघ आई, त्या शाला नेलाय ना, आता तिच्या बापाने नेलंय ना, इथनं पुढे आता माझा हात उचलला बरं का. नीट सांग तू, तू समजून सांग ना तर त्या बापाला फोन करल. तुला काय फोन आला काय त्या शालानीचा? हा, तनयाच्या माझ्यामध्ये येते का ती? इथनं पुढे हे बघ, मी तिला बायको मानत नाही बघ, लक्षात ठेव. तनयास माझी बायको, मी तिच्यावर प्रेम करतोय, त्याच्यामुळे आई कोणी सुद्धा येणार नाही आमच्या दोघांच्या मध्ये, कोणीच येऊच देणार नाही मी.
अरे देवा, आता बाळू तुझ्यासमोर डोकं फोडू का मी? हा, अरे तुला कोड्यात बोललेलं बिलकुलच कळत नाही. अरे तुमच्या दोघांच्या मध्ये म्हणजे ना, अरे तू बाप होणार आहे आणि नाही आई होणार आहे आणि मी आजी होणार आहे, झालं का? ऐक नीट.
नाही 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 आई, असं काय होणार? काय काय म्हणली आई तू? मी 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 बाप होणार आहे, तू आजी? हा तनया, तनया, खरंच खरंच तनया, मी मी बाबा होणार आहे, तू आई होणार आहे तनया. हा, पण पण तनया, मला तू असं स्पष्ट का नाही सांगितलं? हा, मला सगळी येड्यात काढलं तुम्ही. पण तनया, तू नाराज का वाटते अशी? हा, तू आई होणार आहे, तुला आनंद नाही का झाला तनया? हा.
हा, नाही हो, म्हणजे मी आई होणार आहे त्याचा मला खूपच आनंद आहे बाळूजी. आणि काय माहिती का, मला खूप आनंद झालाय. पण बाळूजी, मला आहे ना ही आनंदाची बातमी कशी आपल्यामध्ये आहे ना, आपण किती छानपैकी म्हणजे आनंद साजरा करू हे माहित आहे हो. पण ही बातमी मला आईला सांगावी वाटते, बाबांना सांगावी वाटते, पण आईला ह्याचा काहीच आनंद होणार नाही हे माहित आहे हो. त्याच्यामुळे जरा थोडंसं वाईट वाटतंय.
हे बघ तनया, असं काही विचार करू नको. त्यांना तू सांग ही बातमी, त्यांना आनंदच वाटेल. असं काही नको विचार करू तू. आणि तुझा मूड असा आहे ना, तुझा चेहरा असा करू नकोस. हं? आनंदी राहायचं आता तू, काय विचार करायचा नाही कसलाच.
हो तनू बाळा, बाळू बरोबर बोलतोय. हं? खुश राहायचं, आनंदी राहायचं, कसला विचार नाही करायचा. नाहीतर काय होतं, त्या बाळाच्या ह्याच्यावर पण परिणाम पडतो तसाच. हं? हे बघ, गरोदर बाई असेल ना तर चांगली पुस्तकं वाचायची, चांगला विचार करायचा आणि सदैव आनंदी राहायचं, असा नाही विचार करायचा. हळूहळू आहे ना तुझी आई सुद्धा आहे ना, तिला सुद्धा आनंद होईल. नको टेन्शन घेऊ कसलं. हा, आणि बाळू, तिला दवाखान्यात जाऊन घेऊन ये. हा, जा तिला गोळ्या औषधं रक्तवाढीच्या, बाळाची वाढ होती न होती ती सगळं डॉक्टर चेक करतात. हं? जा तिला दवाखान्यात घेऊन जा.
हो आई, येतो घेऊन मी तिला दवाखान्यातून जाऊन. तनया, चल दवाखान्यात जाऊन येऊ आपण. हं? तो सकाळपासून जेवण जाय नाही ना, पचन पण व्हायना म्हणते ना. चल, गोळ्या औषधी देतील डॉक्टर, जेवण जाईल मग. हं? विचार करू नको तसला, चल.
ठीक आहे बाळूजी, चला. काय रे विकी, हा तुझी काय अजून काय तुझा मास गेला नाहीये का अजून? हा पाटला करतोय माझा, परत पाटला करतोय का? तुझ्या बापाला फोन करून परत पोलीस स्टेशन मध्ये तुला जेलची हवा खायला लावू का? हा.
मी तुझा पाटला करणार? मी डोक्यावर पडली का संजना तू? हा, तुझ्यासारख्या या फालतू मुलीचा पाटला करू का मी? डोक्यावर पडलो नाही. हा, माझे डोळे चांगलेच उघडलेत. आणि कोणाला का पोलिसाची धमकी देते तू? मला पोलिसाची धमकी देते? हा, मी जाऊ का पोलीस स्टेशनमध्ये? हं? तू काय जे काय गुण उधळले ते माझे विषय आहे ना खोटं, जे काय खोटं सांगितलं ते सका मामाला ओळखते ना? सका मामाने आतापर्यंत अडवलंय मला. हा, तू जर म्हणत असेल तर मी आता लगेच पोलीस स्टेशनमध्ये जातो, मग बघू पोलीस तुला पकडतेत का मला पकडून नेतात ते. हं? जाऊ.
हा? नाही नाही विकी, तसं काहीच नाहीये. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये मी काय जाणार नाहीये. कशाला उगाच तुझी पण तुझ्या आईबापाची इज्जत किंवा माझ्या आईबापाची इज्जत, त्याच्यामुळं मी तुला म्हणते की तू मला फॉलो करू नका, लक्षात ठेव. हां.
ए संजना, तुझ्यासारख्या ना मुलीला मला बोलायची सुद्धा इच्छा नाही, कळलं का? हा, आणि तुझा पण मी तुला फॉलो करू का? अरे माय फुट. हा, अगं माझ्या मागे आहे ना लाईन लागते लाईन मुलींची, पण आहे ना आता मला आहे ना माझं करिअर आणि हेच बघायचंय. बघितलं तुझं जी खानदान किती संस्कार आहे ना ते माहित आहे. अगं किती खोटं माझ्यावर आरोप करते की ह्या पोराचा या बाळाचा बाप मी आहे म्हणून सनी. हा, आणि दुसरीकडेच तू काळं थोबाड केलं आणि माझं नाव घेते का? हा, अगं खरं जास्त हे होत नाही, पुरूप आहे माझ्याकडे पुरूप, कळलं का? फसवती काय मला तू? हा, आणि मला म्हणते की लय फसवतू लय फसवतू. तू तर कधी अक्षरशः मला तर अक्षरशः कळलंच नाही की तू एवढी धोकेबाज आणि एवढी नालायक मुलगी आहे म्हणून सनी, आणि मला शिकवते का तू? हा, आणि काय ग संजना, मला तुझं एक सिक्रेट कळालं बरं का.
काय कळाले माझ्याविषयी? हा, काय कळाले?
हो का? जे मी ऐकले ते खरं आहे ना ग? हं? अजून किती मुलांचं आयुष्य बरबाद करणार आहे? नाही नाही, असं म्हणतात की नाही नाही मुलंच लय मुलींना फसवत्यात ही, आणि मुली काय करते? अगं तुझ्यासारख्या ह्या जगामध्ये मुली आहेत ना म्हणून तर अक्षरशः बिचारी मुलं ग बसतात ते आणि सगळं सहन करतात ते, कळलं का? हा, अगं मुलंच सगळी म्हणजे ना मुलांकडूनच चूक होते असं काय नसतं, मुली तर पहिल्यांदा एक नंबरचे हे असते ते. हा, तू काय ग स्वतःला लय शहाणी समजते? कळालंय माझ्या कानावर आलंय ती शांता काकूची जी आहे ना ती रश्मी आणि ती सुरेश आहे ना, त्याचं बाळ वाढतंय तुझ्या पोटात. कधी झालं का हे सगळं? का फसवते त्याला पण? जसं मला फसवलं तसं त्याला फसवते काय? शाने असेल तर खरं खरं सांगून टाक जे काय आहे ते, नाहीतर लय लय अक्षरशः तू ना एवढी खालच्या थराला जाशील असं वाटलं नाही. पण आहे ना तुला रडण्याशिवाय आणि पश्चाताप करण्याशिवाय आहे ना पर्याय नाही, लक्षात ठेव. ते बिचारे आहे ना तर त्यांचं नको वाटोळं करू, तसं ते माझे दुश्मनच आहेत, कळलं का? ते सुरेश म्हणणारा ते सगळे आहे ना माझे दुश्मनच आहेत.
त्याच्यामुळे मला काय फरक नाही पडत तू किती पोरांना फसवलं किंवा काय केलं ते. पण मी तुझ्यापासून ला आला का लय लय मी हुशार झालोय. तुझ्यासारखी मुली ना एवढ्या अक्षरशः पैशासाठी आणि मुलांना फसवतात ना की माझं चांगलं डोळं उघडलेलं का चांगलं उघडलं. त्यामुळं तू माझ्या उलट मी तर म्हणतो तू माझा पाटला करते हाय ना, तू माझा पाटला करते ना, पाटला बिटला करायचं नाही, पोलीस स्टेशनमध्ये जाईन आणि कंप्लेंट करून तुझ्याविषयी. चल फुट फुट इथून, चल निघायचं बघ, चल.
हे बघ विकी, माझ्यासमोर असं ॲटिट्यूड दाखवायचं ना, लक्षात ठेव. हा, तुला काय वाटलं म्हणजे तुझ्याकडे प्रूफ असेल तर तू काय मला ब्लॅकमेल करणार आहेस का? हा, हे बघ, माझ्या पोटामध्ये कोणाचं बाळ वाटतंय किंवा कोणाचं नाहीये ह्याच्याशी तुला काही घेणं देणं नाही, समजलं ना? तू नाही आहे ना, तू सुटला नाही ह्यातमधून. तर हे बघ, तुला काय अधिकार नाहीये मी काय वागायचं किंवा कुणाशी कसं बोलायचं किंवा काय करायचं ते, समजलं? आणि माझ्याशी अशी भाषेत नाही बोलायचं.
पहिला संजना, मला खरं अक्षरशः ना तुझी ना कधी कधी ना किवच येते र. हा, किती साधे बोळाचं आव्हान ती तू. हा, असं जगाला असं वाटतं की लय साधी बोळी, लय अक्षरशः ना मुलगी, त्याच्यामुळे लय सहन करते. पण तू एवढी अक्षरशः आतल्या गाठीची नाही का तू अक्षरशः कोणाला विश्वास पण येणार नाही. तुझं खायचं दात वेगळं आणि दाखवायचं वेगळं येते, एवढं पण वेगळं नसावं ग. हा, आईला काय का तू अक्षरशः माझी जर बहीण बिन असती तर तुला ना कापून नदीतच फेकून दिलं असतं. हा, असली कशी आहे तू? हा, चल फुट इथून, माझ्या नजरेसमोर यायचं नाही, नाहीतर आत्ताच्या आता पोलीस स्टेशनला फोन लावन आणि सांगन की ही मला फॉलो करते, ब्लॅकमेल करते आणि तसा माझ्याकडे प्रूफ आहे, समजलं का? ती सकामाने अडवलंय ना आतापर्यंत म्हणून ग बसलोय मी. आणि माझ्या आईबापाला पोलीस स्टेशनमध्ये नाही लावायचं आणि मला ते कोर्ट कचेरीच्या पायऱ्या नाही चढायच्या म्हणून मी सहन करतोय, समजलं का? जा ना इथून, कळत नाही का एकदा सांगितलेलं? हा, जा इथून, अजिबात माझ्या डोळ्यासमोर यायचं नाही, कळलं का? चल फुट फुट आउट. फालतू मुलगी कुठली, मला फसवण्याचा प्रयत्न करते. पहिला मला असं वाटलं की नाही बाबा साधी भोळी, मला का मी फसलो गेलो, एवढ्या मुलींना मी फसवलो आणि ही मला फसवायला निघाली आहे. नाही नाही विकी, या संजनासारख्या मुलीसोबत आहे ना नाहीच नाही बोलायचं ना. अशा असल्या मुली आहेत ना ह्या जगात खूप असतात आहे, त्याच्यामुळे मला कुठल्याच मुलीसोबत सध्या बोलायचं नाही. माझ्या मैत्रीण आहेत पण नाही बाबा, कारण मी आता आईला आणि बाबांना शब्द दिलाय, तर नाही ते काय शेण खाल्लंच आहे, पळून जाऊन लग्न केलं. आता काय आहे, कमीत कमी मला आईची आणि बाबांची तरी मान नाही खाली घालायची. जे काय वागलो ते वागलो, आता नको. आपला अभ्यास, कॉलेज आणि माझं करिअर बरं बास, कशातच काय ना आता मला ना असल्या ना लपड्यातच पडायचं नाही त्याच्या आईला सका.